जसे प्रभाती दिशे दम घेणो, हार घेणो, तसे ताकद लांबा सीमाई, जोश चाय।
जागेवर जा।
जय सेवालाल। आजी जोरे जय सेवालाल। पुजवाळ छे मंत्रालय आवाज आपण ठाणा मंत्री जाय। आता मुख्यमंत्री साहेबांना घरी लागणी आवाज जावाळ छे। जोरे केवढा लागे, जय सेवालाल। आजी जोरे, जय सेवालाल। तमारो शेरो उत्साह देखतानी खरोखर आनंद हो। आपण गोरमाटीमच बोलू कोनी? गोरमाटी तो शेन कळच। काही गामे काही लोक गोरमाटी कळेनी, मन महाराष्ट्र प्रवासी में काही लोक के, अरे हमें कळेनी, जसे हमारी भाषा बोल रहे हैं। लोक मार भाषा गोरमाटी तो गोरमाटीमच बोलो। चलो भाई, यो प्रभाती देखी तम आता बंजारा मेळावा निमित्त देखी जमेले छो। संपूर्ण ठाणा जिल्हा लोक, ठाणा आजूबाजू परिसरेर लोक, पालघर, भिवंडी पकडतानी मुंबई शहरे मध्ये, नवी मुंबई मध्ये लोक, माई भाई, भेने, याडीऊन शे देखी आता प्रभाती देखी बेसन छ, ये मेळावा माई सहभाग लेरेच। अनेक आपण समाजेर सामाजिक नेताऊन, अनेक प्रमुख मंडळीऊन, आतेर देखी नेतृत्व करेवाळ देखी राजकीय लोकून आत देखी आता घेच। आपण देखी जो काही बंजारा मेळावा जो काही चालू होतो, वो देखी सेवा माते देखेच, सांभळेच, बोलेच आणि वो बी आत देखी वनोर मनोगत व्यक्त करन घेच। आज म खरोखर कौतुक करू प्रकाश भाऊ राठोडेरो की वो देखी वनोर सेवा फाउंडेशन माध्यमाती आवडा मोटो कार्यक्रम आता देखी नियोजन करेन आयच, वो देखी वो देखी आयोजन करेच। आपणो अनिल भाऊ ओर सारू देखी कंटिन्यू कष्ट करोच आणि वो तांडे तांडे पर देखी नायक मंडळीन आत बोलातानी देखी तांडेरो विकास करेरो देखी काम करोच। एनोरो खरोखर आपण जतरा कौतुक कर्या वतरा देखी कमच छ, कारण शहरे सारी ठिकाणे माई समाजेर अतरा लोक एकत्र आणू, तांडेर देखी नायक कारभारी आणू, ई देखी खरोखर अभिमानेर वात छ। लारे जवळजवळ 1-1.5 महिनाती संपूर्ण महाराष्ट्रेमध्ये जवळजवळ हजारो लोक प्रत्येक तांडे तांडे पर पुचरेच, तांडेरो देखी आराखडा गोळा कररेच, तांडे पर देखी समस्या जाणन लेरेच आणि वो समस्या देखी वो नोंद करतानी देखी सरकारी मुंडा मांडेरो देखी, मांडे सारू देखी प्रयत्न कररेच। खरोखर वो शे लोकू सारू देखी आपण जोरे टाळी वाजवतानी वनोरो देखी शेरो स्वागत करेल। आज ठाणे जिल्हा माईती मन अनिल भाऊ दकाळो जवळजवळ 50 ऊपर तांडेर देखी नायक कारभारी देखी आता आमले जर या 50 तांडार देखी आता देखी नेमले जन नियुक्ती आमले आणि वो तांडा करतानी वर देखी नोंद करेच। वोनु सारू बी खरोखर आपण देखी प्रत्येक नायक कारभारी सारू देखी टाळी वाजवतानी। ही घणो अभिमानेर गोष्ट छ। लारे अनेक वर्षेती देखी आपण समाजेर अनेक प्रश्न छ। प्रत्येक तांडे पर तम गे कतो तांडे पर देखी लाईट छे, तांडे पर रोड छे, लोकून शिक्षण छे, आपण भेनेऊन, आपण याडीऊन सुरक्षित छे, वनु सर्व देखी वनु काही करा करन कतो देखी रोजगारेर कोणशी संधी छे।
अनेक समस्या छ। कतो बरेच ठिकाणी देखी लाईट सुद्धा छे, टॉयलेटेर सोयी छे। अगदी सवार आपण माई जर केरी वेळ डी गई, तो मार याडी भेनेर जर प्रवास पडगो किंवा हमार सरे युवा लोगोरो प्रवास पडगो, तो वनूर देखी अंतिम संस्कार करे सारू देखी स्मशानभूमी सुद्धा छे, शाळा छे, तो असे अनेक प्रश्न देखी आपण तांडे पर छ। पण ये तांडे पर प्रश्न जे लगन छुटेनी, जे लगन देखी आपण विकास व्हावो छे करतानी लारे 8-10 वर्षाची सातत्यती आपण देखी सरकारे सोबत देखी पाठपुरावा करेचा आणि वरोज फळ करतानी जे देखी सरकार आपण सारू संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी विकास योजना लेतानी यायचं आणि वो विकास योजना माध्यमाती देखी आपण तांडे उमर देखी विकास व्हावो। तमेन केन देखी मन आवडिया, तम देखी मुंबई सरीक शहरेम रेवाळ माणूस छो। आपण ताकद आपणेन कळणू घण गरजेचं। आपण संपूर्ण देशेम जवळजवळ 15 कोटी घरेम छा। महाराष्ट्र जर अवस्था दिटे, महाराष्ट्र परिस्थिती दिटे, तो महाराष्ट्रेम आपण जवळजवळ 1 कोटी 20 लाखेर घरेम छा। 72 लाख आपण मतदान छ, 7500 तांडे पर आपण राचा। 50 मतदारसंघ आपण देखी बहुल छ, तो 50 मतदारसंघेम आमदार कोण हेऊ शकस, ही आवडी मोठ समाजेर आपण देखी ताकद छ, तरी सुद्धा देखी आपण विकास छेनी, ही आपण सारू घणो चिंता करे सरी वात छ। आणि ये चिंता करे वाते पर देखी अनेक दाडे देखी आपण देखी सातत्यती पाठपुरावा करतानी देखी आप सरकारी मुंडा देखी ये विषय आपण देखी मांडरे छा। अनेक लोक हिंडरेच, अभी जर कोई सांभळे ते काय किंवा जोपर्यंत परीक्षा देनी जरा देखी आप साहेब देखी आप बेटेच IPS, UPSC मा देखी वो जो काही किदे वो तो वो माध्यम देखी वो सेवाम छ, MPSC माध्यमेती अनेक लोक सेवाम छ। पण साहेब, हम देखी तांडे पर हिंडेवाळ लोक प्रत्येक जिल्हा माईती चार हाई करतानी केन अशासकीय सदस्य नेमतानी महाराष्ट्र माईती 200 लोकून देखी हम CEO आणि कलेक्टर कन देखी तांडेर विषय मांडे सारू देखी ओर देखी नियुक्ती केले छा। ही आवडी मोठ देखी योजना, आवडी मोठ देखी संधी आपण देखी ये माध्यमामाईती आमची। आज तांडे तांडे पर लोक फररेच। तमेन केन मन देखी आनंद वाटिया। म अबे देखी जवळजवळ 10-12 दाडे लागते देखी पश्चिम महाराष्ट्र दौरा करन आयो छू। पुणा जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा ये माई देखी हिंडो छू। तमेन एक वैशिष्ट्य वाटे किंवा तमेन देखी चिंता जर करे सरी देखी तमेन एक गोष्ट वाटे की देखी ये शे जिल्हा माई आपण बंजारा तांडा छे करतानी सरकारे कन नोंद। पण तो सरकारे जना आपण पूछेन गे, जना म सांगलीन गयो, सांगलीन जना हम CEO पूछे की साहेब, तुमच्याकडे नोंद किती आहे? वो की आमच्याकडे शून्य तांडे आहेत. आमच्याकडे शून्य तांडे आहेत की ते गमत आपण देखी म्हणून 60 तांडार यादी दिले सर। प्रत्येक तांडा पर 500, 1000, 1,500-1,500 लोक रच, 2,500-2,500 लोक रच, असे तांडेर देखी वो जिल्हा माई देखी नोंद छे। आज देखी वो 60 तांडेर देखी विकासेरो कामे सारू देखी आपण प्रयत्न करणार।
हीच तमार ठाणा जिल्हा देखी परिस्थिती। तमार ठाणार फक्त चार तांडेर नोंद, फक्त चार। काल हम मीटिंग में बैठे थे, काल मंत्रालय सचिव, PA वगैरे से हम बैठे थे, वनूर जरा हम आराखडा दिटे, जना फक्त ठाणा जिल्हा माहिती देखी चारच तांडार नोंद येते। आणि भिया काल हेते, वो देखी जवळजवळ 53 तांडार लिस्ट वनू मुंडांग मेलनाके, 50 तांडार देखी लिस्ट वनू मुंडांग मेलनाके, वो सुद्धा चेक देखी की अतरा शहरे सरीक भागे माई देखी आपण 50-50 तांडा। काल देखी हम पश्चिम महाराष्ट्र दौरा करन आये जना, जना मंत्रालय जना अधिकारी उन्हें सोबत भेटे, जना वो देखी वनूर लिस्ट, वनूर यादी करतानी देखी जना समोर आये, जना वनू कन देखी पश्चिम महाराष्ट्र में फक्त देखी 27 तांडार नोंद येती। 27 तांडा पर बाद आपण काई करेन चाय, काई विकास लेन चाय, हम काई मंजुरी करा, योजना तो ल्यायचो, पण योजनारो फायदो कन्ना यावलो करतानी के जना वनू कन भेटे, जना आपण अशासकीय सदस्य जो वो जो तांडे तांडे पर फरतानी जो डेटा कलेक्ट करवेले, सरकारे कन फक्त 27 तांडार नोंद येती, पण आपण अशासकीय सदस्य देखी 300 ऊपर तांडार देखी नोंद काल देखी वो देखी समोर रखाडे आणि सरकारे मी देखी धन्यवाद देऊ, आपण अधिकारी होऊन धन्यवाद करू की वो देखी 300 तांडेर यादी दिले आणि वो देखी आराखडा तयार करण्यासाठी देखी आंगेर सूचना बी देणार। मन वजे एक बात केन देखी आनंद वाटे। काल देखी जना हम भेटे जना देखी उन्होंने के की हमें फक्त तम हिंडाडो मत, हम गामे गामे हिंडरे छा, हम तांडे तांडे हिंडरे छा, तो हमें देखी अनेक लोग पूछरे, अरे तम इलेक्शन सारू हिंडरे छो काई, तम देखी प्रचार प्रसार करे सारू हिंडरे छो काई, तो हमें देखी ये ऊपर उत्तर देणो घणो अवघड हेरो छ। तो तम देखी हमार तांडा पर विकास करे सारू काई ना काई निधि तो दो। तो वो देखी कालेर काल देखी घोषणा करनाके पश्चिम महाराष्ट्र प्रत्येक जिल्हा माईती 20 ते 25 तांडा पर प्रत्येकी 10 लाख रुपया देखी आपण दा, ये आठवडा दा आणि हम सोमवार मंगळवार माई वोरो GR काढाचा आणि हम सूचना दाचा आणि वोनुसार देखी आपण काम चालू करा। तो वर पर म्हणून हम ये भी के की साहेब 10 लाख हमारे विषय मिट्यावाळो छे, जो हम देखी एकाद व्यवहार करेन जामाचा, जना कधी एकाद टोकन दाचा, हमसे व्यावसायिक भेटे छा। आता अनेक लोक व्यावसायिक भेटे छा आणि टोकनेती व्यवहार करत, तो ई देखी हम देखी फक्त टोकन करून समजा आणि टोकनेती देखी हम देखी हमार तांडेरो विकास सुरू कर्या। कारण हमार तांडेरो विकास फक्त 10 लाखेम व्हाळो छे। जो जो गोष्टी शक्य छ, वो वो गोष्टी हम कर लिया। जे तांडे पर 10 लाखेम अंतर्गत रस्ता हे जाय, वो हम कर लिया। जे तांडा लगान रोड छे, वो तांडा लगान देखी जोड रस्ता कर लिया, वो देखी हम 10 लाखेम शक्य छ, वो तांडे देखी हम कर लिया। जत देखी हमार समाज मंदिर छे, और वो समाज मंदिर आखिर नानक्या सो समाज मंदिर जर 10 लाखेम वेतो, तो वो हम कर लिया। हमार तांडा पर एकाद शाळा हेणो किंवा हमार तांडा पर लोक जर वो शाळा जाते होणो, आणि वो शाळा जर दुरवस्था हेणो, तो वो 10 लाखेम वो दुरुस्ती हम कर लिया। आणि अगदीच हम जना पाणी पडरो, जना अनेक समस्या छ, आणि जना हमेन जना हमारो शेवट वच, आयुष्यरो शेवट वच, जना हमेन जना अग्नि देरच, जना वोर सारू देखी काही तांडे देखी हम स्मशान भूमि भी बांधल्या। हाई करतानी के देखी चार बाते पर देखी काल आपणे देखी जवळजवळ 30-35, 20-25, 20-25 करतानी पाच जिल्हा जवळजवळ 100 तांडेर ऊपर देखी काल घोषणा भी करनाके, ये आठवडा देखी वर देखी चालू भी जाय। तो म देखी ठाणा शासकीय सदस्यन भी विनंती करूँ की तम देखी तमार ठाणे माई देखी जो काही विषय छ, ये तांडे पर जो काही विषय छ, वोर देखी तम यादी तयार करो। जे तांडे पर देखी आज तम अनेक तांडा नायक कारभारी देखी तम स्वागत सत्कार किदे छो, सन्मान किदे छो, तांडा करतानी वरून देखी ओळख दिने छो, तो वनूर भी देखी जे तमार 50 तांडे माई, जे जे तांडे माई, ये माईती कुणसी भी एक गोष्ट जो वो रकमेम हेऊ शकस, असे तांडा देखी तम पहिली देखी यादी दो, तो वो विकास देखी आपण देखी तांडा लगान लेन जाता है, तांडा पर देखी आपण देखी विकास करन ले जाता है। कारण फक्त आपण योजना केती, कार्यक्रम करेती विषय आपण संप्यावाळो छे, तो प्रत्यक्ष निधी आपण देखी तांडे लगान लावून लागावं सर, वोर सारू देखी आपण देखी यात देखी प्रयत्न करायचा। जो एक विषय छ, जो मन देखी आप नामेश जाधव साहेब करतानी के देखी, मन देखी आबे जो वो रोजगार मेळावा विषय करते हिंडरे छ, रोजगार मेळावा अनेक ठिकाणी लेते हिंडरे छ, तो वो एक विनंती कीदे की आपण भी देखी बंजारा समाजेर युवा सारू देखी रोजगार मेळावा येऊ साहेब। तो साहेब, तम बंजारा समाजे सारू रोजगार मेळावा देखी नियोजन करो। हमारा पूर्ण राष्ट्रीय बंजारा परिषद, हमारा सेवा फाउंडेशन आणि हमारा प्रत्येक गोरमाटी आणि प्रत्येक नायक कारभारी आणि जो काही शिक्षण लेरे लोक युवा तमार सोबत छ, तम जतरा शक्य जल्दी होच वतरा देखी रोजगार मेळावा नियोजन करो आणि आपण ये माध्यमात देखी जास्तीत जास्त समाज लोक आपण कल्याण करा। वो रोजगार मेळावा देखी जो सरकार छ, सरकारेर जो नेतृत्व छ, जो आपण सर्व देवाळ छ, म्हणून सुद्धा आपण देखी विनंती करा। आज आपण देखी कार्यक्षम नेतृत्व जो महाराष्ट्र सरकारेर छ, वो आपण देखी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब देखी धरती पर बेठे छा, वो जागे पर बेठे छा, वो जिल्हा में बेठे छा, वो मतदारसंघ में बेठे छा, तो वत्ती आती देखी आपण वो विनंती करा आणि आपण देखी आंग जाया। कारण भाईयो, आपण देखी एक वात लेन जावं लागेल, एक वात आपण लेन जावं लागेल की जो कोई पक्ष बंजारारो सन्मान करिय, जो कोई पक्ष बंजारारो सन्मान करिय, वोर सोबत बंजारा समाज सरकारेम रिय, ई वात देखी आपण देखी लेतानी जाणं लागावं। कारण आपण आवडी मोठ संख्या छ, आपण आवडा मोठे प्रमाणे छा, लाखो करोडो लोक आपण छा, अतरा मतदान आपण छ, तो आपण देखी वो मतदान देखी फायदो करून घ्यायचो। आज एक मारा अखेर शे मारा राष्ट्रीय बंजारा परिषद सेवा फाउंडेशन नायक कारभारी समृद्धी योजना शे सभासदेन मन देखी एक विनंती केर छ की आयेवाळे काळेमाई देखी आपण जास्तीत जास्त तांडेपर्यंत देखी मतदानेर देखी नोंद करला। कारण जे लगन देखी आपण वो मतदान यादीमाई नाम रेवाळो छे, वो बूथे पर नाम रेवाळो छे, जे लगन देखी आपण कन कोणसी राजकीय पक्ष देखी वो सीरियसनेस लेती दिखावाळो छे। जेती देखी तम आयेवाळे काळेमाई देखी जास्तीत जास्त प्रमाणात देखी मतदान यादीमाई देखी आपण नाम कोई जाय, वोरो देखी आपण देखी विचार करा।
आपणो परमपूज्य रामराव बापू एक इच्छा व्यक्त कीदो तो की एक दाड़ तो देखी मोदी साहेबेन देखी पोहरादेवी सेवा भायान धोकेन लाई। वो सारू देखी स्वतः रामराव बापू देखी दी वेळा दिल्लीन गेतो आणि वोज वातेर वनूर वो इच्छाती देखी सवारे 5 तारखेन देखी नरेंद्र मोदी साहेब सेवा भायार पूजा करे सारू देखी पोहरादेवीन आरे। तो कवडी मोठ वात छ, समाजे सारू ही कवडी मोठ वात छ। तो ये वो मोदी साहेबेर आपण देखी स्वागत सत्कार करे सारू आपण देखी से वत जायेर छ। लाखो वत देखी आपण बंजारा समाजेर लोक आवाळ छ। वनूर देखी सेवा करे सारू देखी आपण वत जायेर छ। तो आतेर जतरा भी लोक छ, मुंबईमा रेवाळ विशेष करतानी लोक छ, वनून सेन देखी मार देखी विनंती छ की आपण वत आवाळ लाखो बंजारा समाजेर नायक, दावसार, कारभारी, आपण भेन भाई देखी वत सेवा करे सारू जावा। वत देखी आपण एक सेवा करे सारू एक कार्यकर्ता करतानी जावा। कारण आपण देखी बंजारा समाजेर लोकूर सेवा करेवाळ देखी लोक चाय। जो बंजारा समाजेर देखी सेवा करेवाळे हात तयार हे, वनूर सेवा नक्की हम करते रिया। वतरा म तमेन देखी माध्यमेती बोलू छू। म्हणजे एक वात देखी मन आता लक्षेम आई की आता देखी कर्नाटक, तेलंगणा माईती मोठे प्रमाणे माई लोक छ। तो मोठे प्रमाणे मात्र लोक छ, तो बस वो लोकूर व्यवस्था हे सारू। तो आता देखी सेती मोठो विषय जो छ।